नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे साधं सिंपल आहे त्या ह्याच्यात डाळ भाटे. त्याच्यासाठी मी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी थोडीशी वरी, आणि पावच वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्ही मिक्स डाळीचं पण करू शकता किंवा तुरीची नुसती डाळ वापरा. मी दोनच डाळीचं करत आहे. मी हे धुवून याच्या कुकरवर कुकरला कमी कमी गॅसवर तीन शिट्ट्या करणार आहे. आणि हे बघा, मी हे एवढं आमसूल घेतलेलं आहे आणि याच्यात थोडंसं गूळ टाकत आहे. चिंचगुळाचं वरण मी करणार आहे भाट्याबरोबर. याला भिजत घालत आहे. मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि म्हणजे दोन वाट्या जर पीठ असेल तर एक वाटी रवा असं या प्रकारे घेतलेला आहे. निम्म्यानंच, थोडं कमी टाकला तरी चालतो. मी गव्हाचं पीठ न चाळता घेतलंय, चांगलं असतं ते. याच्यामध्ये जिरे, ओवा आणि मीठ टाकून घट्ट तिंबून घेणार आहे. थोडं तेल, जिरे, मीठ आणि ओवा तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये जिरे टाकले मी, कारण भाटे मला नुसते पण आवडतात खायला. बिस्किटसारखे जरी शिल्लक राहिले ना डब्यात ठेवून खायचे. ओवा, मीठ जरा थोडंसं कणकीपेक्षा जास्त घेतलं आहे. आता मी ही छोटी पळी आहे माझी, मी चार पळ्या टाकून घेते तेल. आता मी घट्ट तिंबून घेते. मी तेल आणि हे सर्व टाकलेलं साहित्य सगळ्या कणकीला लावून घेतलेलं आहे. मी घट्ट तिंबून आता एक तासभर ठेवणार आहे. मी यात थोडी हळद टाकायला लागले, मला आवडतात. हळद विसरली होती, हळद टाकली. आता तिंबून घेते. मी अर्धाच तास मुरून ठेवलं, मला गडबड आहे. आणि मी चांगलं मऊ करून हे काय किती घट्ट केले बघा. आणि याला थोडं तेल लावून घेतलं. आता माझ्या पद्धतीचे भाटे तुम्हाला दाखवते मी. आता मी हे बघा अर्ध पातेलं पाणी घेतले आणि मी आता गॅस लावणार आहे. आणि उक गरम होण्यासाठी तोपर्यंत मी आपले भाटे तयार करून घेणार आहे. भाटा हे बघा, हे चपाती चपातीसारखं लाटून घ्यायला लागले मी, पूर्ण लाटून घेते पूर्ण चपाती. चपाती लाटून घेतली, तेल लावूनच लाटली मी चपाती, पिठाचा वापर नाही केला. हे बघा, लेयर पडण्यासाठी आणि पोटाला त्रास होऊ नये, म्हातारे माणसं असतात, लहान मुलं असतात. आणि मी हे याचे गोळे करून घ्यायले. हे बघा, हे बघा, आणि हे असं करून घेणार आहे मी. संपलं. आणि मी असंच सगळ्या प्रकारचे गोळे करून उकडणार आहे. ते उकडलेलं पाणीसुद्धा वेस्ट करणार नाही, सांबारमध्ये घालायचं आपल्याला, त्याच्यामुळं डाळ आणखीन कमी घेतली तरी चालते. मी एक छोटी छोटी घेतलेली आहे मी, कारण छोट्या पण थोड्या केलेल्या आहेत भाजून घेण्यासाठी अख्ख्याच, त्याला न कापता, म्हणून छोट्या पण दाखवायला लागली मी तुम्हाला, दाखवते मी तुम्हाला. याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ आणि थोडा सोडा पण टाकू शकता तुम्ही, मी तशा पण करते, पण मी यावेळेस बेसन पीठ थोडं आई आजारी असल्यामुळे टाकलं नाही पिठाचं, साधंच घेतलं आहे. आणि सोडा पण नाही टाकला मी, त्याच्याऐवजी मी तेल लावायले आतून, त्याच्यामुळं मऊ आणि छान होतात. आणि एक एक लेअर पण छान अशी ही होती. बघा तुम्हाला दाखवते मी, ह्याला पॅक करायचं एकदा दाखवते. हे बघा, हे असं करायचं आणि हे असं करायचं. त्याच्यानंतर हे वरचं पूर्ण असं मिटवून घ्यायचं. हे बघा, आणि हे पूर्ण असं मिटवून घ्यायचं आणि मस्त लेअर पडतात त्याचे. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं मी करून घेतलं आहे. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी थोडेसे दोन चार थेंब तेल टाकते, का तर ते चिटकू नये म्हणून एकमेकाला. त्यात थोडंसं मीठ घालते, कारण थोडं जास्त नाही घालणार, कारण हे पाणी आपण सांबारला वापरणार आहोत. थोडंसं उचलतं मी घातलं आहे, पाण्यात मीठ निघून जाईल म्हणून. काही छोटे गोळे मी बसल तेवढे टाकणार आहे. मी उकडूनच घेते. माझ्याकडे लहान मुलं पण आहेत आज दाळ बाटी खायला, आणि म्हातारे माणसं पण आहेत. बसले तर मी सगळेच घालायला लागले. येस, माझे बसतात, मी घालून टाकते. आणि कमी गॅसवर याला उकळी आली की एक पंधरा मिनटात मी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. मी याच्यात खोबरं, लसण, कोथिंबीर, थोडा कढीपाला आणि थोडं जिरे आबडधोबड वाटून घेणार आहे. हे बघा, एक मी वीस मिनिटं क दहा मिनिट फास्ट ह्याच्यावर बघा कसं फुगून वरी आले, न सोडा टाकता पण. आता हे सगळं काढून थंड करायला ठेवते मी आणि हे पाण्याचं सांबारला वापरायचं आपल्याला, काढून घेते मी. चला आपण सांबार करून घेऊ. आमची गेली लाईट, दुपारी किचनमध्ये पडत नाही प्रकाश, तर जसं सुधरल तसं सांबार करते मी. मोहरी टाकली, लाईट आलेली आहे. मोहरी तडतडायला लागली. आता जिरे टाकून घेऊ. हा आवाज फार आवडतो मला कढीपत्त्याचा. त्यानंतर न सोललेला लसण, त्याच्यानंतर मिक्सरमधलं हे वाटण, त्याच्यानंतर कांदा, कांदा थोडा लाल होऊ देते. कांदा आणि टोमॅटो पण टाकून देते, मऊ होते, त्याला थोडं लाल होऊ देते. हे माझं बिना चिंच गुळाचं आणि पतलं पतलं सांबर हे बघा, मला असं पाण्यासारखं आवडतं. मी उकळलेलं पाणी आणि थोडंसं वरण घातलंय, मला असंच आवडतं. आणि आता हे बघा, हे मी याच्यात भाटे उकडलेलं पाणी, हे मिक्सरचं भांडून धुतलेलं पाणी आणि वरण सगळं एकत्र आहे. आता हे बघते, थोडंसं आणखीन पाच मिनिट होऊ देते. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, धने पावडर आणि चिंच गुळाचं, चिंच नाही सॉरी, मी ह्याच्यात गूळ आणि फक्त हे वापरले आमसूल, चिंच टाकलेली नाही मी. टोमॅटो आहे जरा गावरान आंबट, खूप आंबट होतं ते. याच्यात मी एक चमचा धने पावडर पण टाकणार आहे. थोडं पाच मिनिट होऊ देणार आहे. छोटे उकडलेले मी वीस मिनिट फ्री हीट करून घेतले ओ टी जी. आता मी याच्यात थोडं भाजून घेणार आहे आणि तुम्हाला दुसरा पण प्रकार दाखवते मी. आता मी हे लावणार आहे वीस मिनिटासाठी आधी.
हे बघा, झालंय आपलं मऊ. याच्यामध्ये मी थोडंसं तिखट आणि बॅडगी मिरची, त्याच्यामध्ये थोडा कांदा लसूण मसाला टाकणार आहे. थोडाच घातलाय मी, बाकीचा ठेवला इथं. हे आमसूल आणि हरभऱ्याची डाळ मी शिजताना दाखवलंच आहे तुम्हाला सांबारमध्ये, का तर मी इकडून पीठ टाकलं नव्हतं. थोडी अशी पण चांगली लागते टेस्ट. चवीनुसार मीठ घालू आपण. हे बघा, तुम्हाला दोन आवडले तर दोन करा, चार आवडल्या तर चार करा. हे बघा, हे सगळे असे मोकळे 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 होतात, छान शिजलेले. आणि तुमच्या तुम्हाला तळलेलं पण भाजलेलं पण खायचं नाही तर तुम्ही हे पण कच्चे खाऊ शकता. डायटिंगसाठी सगळ्या ह्याच्यासाठी चांगलं आहे. कमी गॅसवर मी तळून घ्यायला लागली. हा, हे बघा, मला जसं आवडतंय तसं आम्ही काढलं. तुम्हाला कडक आवडत असेल तर कडक काढा, कमी आवडत असेल तर कमी काढा. आणि थोडं निम्म पन्नास टक्के शिजवायचं असेल तर पन्नासच टक्के शिजवा, राहिलेले यात शिजून होतं आहे. म्हणजे ह्या भाट्याला टेन्शनच नाही बघा. पहिलं कसं चुलीच्या हारात वगैरे भट्ट्या, आता काही राहिलेलं नाही ते. म्हणून हे मला भाजून आवडतात, मुलाला तळून आवडतात, सुनबाईला बी तळलेलेच आवडतात, म्हणून त्यांना हे तळलेले आणि भाजलेले. मला नाईला भाजून ओटीजीमध्ये ठेवलेत. मी खाते सगळंच, नाही असं नाही. हे बघा, मीठ बरोबर खाल्ल्यावर असे सुद्धा भाटे छान लागतात, आठ आठ दिवस टिकतात. हे बघा किती पूड पडले व्यवस्थित, हे बघा, आणि खूप सुंदर. हे बघा, मी कसा खायचा हे तुम्हाला सांगते बरं, तेवढं छान जमतं मला. त्याच्यात तूप टाकायचं. हे बघा मस्तपैकी, हे बघा इथं सांबार झालेलं आहे आपलं. हे बघा, हे असं गरम वाफळणारं सांबार टाकायचं.
आणि मस्त खाऊन घ्यायचं बघा. बघा या खायला तुम्ही पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि हे बघा, हे ओ टी जीमधलं पण दाखवते तुम्हाला. बघा चालूच आहे आणखीन. हे पण असं छान भाजून घेणार आहे मी. हे बघा, हे असे लाल भाजून घेणार आहे. असे आवडतात मला, माझ्या आईला, हेच मला आवडतात खरं तर. चौकडून भाजून घेत असते मी. पहिले तर उकडलेलीत आपण, आईला तर मऊच, मला कडक लागतात तर मी थोडं जास्त करल. सगळीकडून लाल पाहिजे. तुम्हाला झाल्यावर एकदा दाखवते. तुम्ही हेच रेसिपी तुम्ही कढई किंवा तुमचं काही हे घेऊन थोडंसं तूप लावून त्याला किंवा तेल किंवा हेच गोळे छोटे करायचे, असेच उकडून घ्यायचे ह्याच पद्धतीचे. आणि तुम्ही आप्पे पात्रात पण करायचे, भाजून घ्यायचे, खूप छान लागते. मी करून बघितलेत, मस्त लागतात ते पण. मला टाईम नव्हता तेवढा आणि खूप गडबड होती. का हे आपले झाले. हे पण एकदम मऊ स्पॉन्ज, एकदम सुंदर. माझ्या आईला पण मी देऊन येणार आहे. हे बघा, एकदम मऊ आणि एकदम सुंदर. हे बघा, नक्की करून बघा, खूप छान आयटम आहे.